काय मग सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्हालाही माझ्यासारखा एकच प्रश्न पडलेला असतो ना की आज भाजीला काय बनवू? सकाळी भाजीचं तर झालं, पण आता संध्याकाळी कालवणाला काय बनवू? मलाही सेम असेच प्रश्न पडतात. आणि नवऱ्याला जर आपण विचारलं तर नवऱ्याचं एकच म्हणणं असतं, काहीही कर. आता काहीही हा पदार्थ अजून तर कुठे भेटलाच नाही, वरतून असंही सांगणार काहीही कर पण चांगलं चुंगलं कर. आता चांगल्या चुंगल्या पदार्थाचं नाव सांगितलं तोही त्यांना जमत नाही. मग काय, शेवटी आपल्यालाच डोकं चालवायला लागतं. आणि किचनमध्ये जेवढा आपला वेळ जातो ना त्याच्यापेक्षा जास्त वेळ तर आपला हा विचार करण्यात जातो की मी आज भाजीला काय बनवू, भाजीचं झालं पातळ भाजीला काय बनवू. आपल्याला काही थोडं टेन्शन असतं का हो? थोडंसं टेन्शन नवऱ्याला द्यायचं म्हटलं तर नवराही त्याच्या अंगावरची जबाबदारी झटकून टाकतो. शेवटी दहा युट्यूबला रेसिपी बघावे लागतात, त्याच्यातलं अर्ध सामान असतं तर अर्धा सामान नसतं. मग काय, आज जे मला घरामध्ये आहे तेच करावं लागतं. शेवटी माझंच मला डोकं चालवावं लागतं. मग मी काय केलं माहितीये का, एक छान अशी लिस्ट बनवली. तर ती लिस्ट मी आता तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्हालाही असेच प्रश्न आहेत हे मला माहिती आहे, कारण असं कोणतीच गृहिणी नाही किंवा कोणतीच बाई नाहीये की तिला हा प्रश्न नाहीये की मी आज जेवणाला काय बनवू. सकाळचं झालं ते कुठं जेवण होतंय तर लगेच संध्याकाळची काळजी असते आपल्याला की आत्ताचं झालंय संध्याकाळच्याला मी काय करू. मग मी काय केलं माहितीये का, हे टेन्शन मलाही होतं. छान अशी मस्त मी लिस्ट बनवली आणि ती लिस्ट मी तुमच्यासोबत आज शेअर करते. ती तुम्हालाही नक्कीच हेल्पफुल बनेल. आणि जशी माझी लिस्ट आहे त्याप्रमाणे तुम्हीही तुमचे पदार्थ ह्या लिस्टमध्ये ऍड करून तुम्ही सेम अशीच लिस्ट बनवू शकता आणि त्याच्यानुसारच तुम्ही तुमचं आठवडाभराचं नियोजन करू शकता. तर बघा, अशा प्रकारची मी इथे लिस्ट बनवून घेतलेली आहे. जसं आपण शाळेचं आपल्या मुलांचं टाइम टेबल बनवतो ना, सेम तसंच इथे टाइम टेबल बनवून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता मी इथे सगळी वारांची नावं लिहिले सोमवार ते रविवारपर्यंत. नंतर मी इथे लिहिले भाजी, इथे लिहिले पातळ काल म्हणजे पातळ भाजी किंवा कालवण, त्यानंतर कडधान्य, इथे तोंडी लावणे आणि इथे लिहिले डाळी. आणि इकडे खाली मी लिहिले ऑप्शन, म्हणजे जे याच्यामध्ये ऍड नाही केले तेही आपण इथे बनवू शकतो त्या गोष्टी. आता सर्वात अगोदर मी तुम्हाला एक्सप्लेन करते भाज्या. आता भाज्या तर आपल्याला रोजच लागतात, त्या आपण अजिबात स्किप करू शकत नाही, कारण आपल्याला म्हणजे सकाळी आपल्याला डब्बा द्यायचा असतो आणि डब्यावरती पातळ भाजीपेक्षा ही सुकीच भाजी द्यावी लागते. आता तुम्ही इथे बघा, प्रत्येक वाराच्या समोर मी इथे दोन भाज्या लिहिलेल्या आहेत. आता आपले इथे सात वार झाले, सात वाराच्या नुसार मी इथे एक काहीतरी बारा तेरा भाज्या लिहिल्यात. आणि रविवार जो असतो तो आपण म्हणजे आपला काहीतरी स्पेशल असतं त्या दिवशी, तर त्या दिवशी माझ्याकडे स्पेशल असतं, भाजी काही मी सकाळची बनवत नाही. तर इथे बघा मी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार अशा त्याच्यासमोर मी इथे ना भाज्या लिहून घेतल्यात. आता मी तुम्हाला भाज्यांची नावं सांगते. इथे मी लिहिले भेंडी, भेंडी नसेल तर मग मेथी, त्यानंतर फ्लावर, फ्लावर किंवा मग शेपू, त्याच्यानंतर कोबी, म्हणजे कोबी नाहीतर मग भोपळा, त्याच्यानंतर गुरुवारच्या पुढे मी लिहिले बटाटा, बटाटा नाहीतर मग सोयाबीनची भाजी, त्यानंतर आहे तोंडली, तोंडली नाहीतर मग गवार, त्याच्यानंतर लिहिलाय मी घेवडा आणि घेवडा नाहीतर मग दुधी भोपळा. आता ज्या ह्या काही भाज्या लिहिल्या त्याच्यामध्ये म्हणजे काही फळभाज्यात आणि काही ज्या आहेत त्या पालेभाज्यात. तर तुम्हाला याच्यामध्ये पालेभाज्या जास्त आवडत असतील, जसं की मी याच्यामध्ये पालक लिहिलेलं नाहीये, कारण पालक माझ्या घरामध्ये बनतच नाही, कोणाला आवडत नाही. तर दुधी भोपळा जर तुम्हाला नसेल आवडत तर त्याच्या जागी तुम्ही पालक ॲड करू शकता. ह्या जे काही भाज्या आहेत ह्या तुम्ही तुमच्यानुसार तुमच्या लिस्टमध्ये ॲड करू शकता. बाकी बाजारामध्ये तुमच्या इथे ह्याच भाज्या भेटतात, माझ्या इथे ह्याच भाज्या भेटतात. फक्त एवढंच की त्याचं नियोजन आपण आपल्या सोयीनुसार लावायचंय, जसं की मी माझ्या सोयीनुसार इथे हे नियोजन लावून घेतलेले. तर हा पार्ट झाला आपला भाजीचा. त्याच्यानंतर इथे पातळ भाजी, बऱ्याच वेळेला भाजीचं झालं तर पातळ भाजीचं खूप आपल्याला टेन्शन येतं. तर त्याच्यामध्ये बरेचसे ऑप्शन असतात, पण आपल्याकडे असं टाइम टेबल नसल्यामुळे ना आपल्याला आयत्या टायमाला कळत नाही की मी नक्की काय करू. त्याच्या अगोदर मी इथे तुम्हाला दाखवते की कडधान्य. सध्या मी कडधान्य जास्त खाते, त्याच्यामुळे बघा मी माझ्या कडधान्यामध्ये मटकी, मूग, चवळी, काळे चणे आणि काळे घेवडे हे जे पाच प्रकारचे कडधान्य आहेत ते सध्या माझ्याकडे आहेत आणि ते मी म्हणजे पातळ कालवणासाठी त्यांचा जास्त वापर करते. त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे मी कालवणासाठी काय करते, जर कडधान्य खायचे नसेल तर, तर इथे तुम्ही बघू शकता वांगे, त्याच्यानंतर अख्खी मसूर जे आपण मसूरचं कालवण बोलतो ते, त्याच्यानंतर उडीद डाळ, त्याच्यानंतर बटाट्याचं कालवण. कधी काहीच जर कालवणाला नसेल म्हणजे जर आपण कडधान्य भिजत घालायला विसरलो आणि दुसरंही काही नसेल तर त्यावेळेस आपण बटाट्याचं कालवण करू शकतो किंवा डाळी आपल्या घरामध्ये भरलेल्या असतात डाळींचं कालवण करू शकतो. त्याच्यानंतर आहे शेवगा. त्याच्यानंतर आठवड्यातून एकदा तरी आपल्याकडे मूग डाळ, तूर डाळ ही बनतेच. त्याच्यानंतर मग काळे घेवडे, आपली साधी डाळ जी असते ना म्हणजे सगळ्या डाळी मिक्स ती, त्याच्यानंतर आहे मटकी, उडीद डाळ, मूग, घेवडा किंवा मग फरशी त्याची आमटी बनते ते, आणि इथे दह्याची कढी किंवा मग पनीर. तर हे मी संडेला लिहिले कारण संडेच्या दिवशी काहीतरी स्पेशल असतं. दही कढी म्हटलं की मग माझ्याकडे बटाटे वडे किंवा भजे असतात आणि आम्ही व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळे मग संडेच्या दिवशी तरी काहीतरी स्पेशल मेनू करावा लागतो. तरी असं काय मी इथे कालवण किंवा पातळ भाजीमध्ये इथे मी हे सगळे म्हणजे कालवणाचे पदार्थ आहेत ते इथे लिहून घेतलेत. याच्या व्यतिरिक्त जे मी इथे कडधान्य लिहिले त्याच्यामध्ये समजा चणा आहे, चवळी आहे, तर हे जे आहे ना हे तुम्ही इथेही ॲड करू शकता आणि भाजीमध्येही ॲड करू शकता. म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडे जे उपलब्ध असेल ना ते आपण ह्या दोन्हींमध्येही ॲड करू शकतो, जे आपले हे कडधान्य आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे म्हणजे तोंडी लावायला. आता समजा आपण वांग्याचं कालवण करतोय आणि आपलं म्हणजे वांग्याचं कालवण आपण नेहमी कसं मसाला वगैरे वाटून करतो, त्याच्यामुळे मग संध्याकाळी भाजीच जर करायची नसेल तर मग हे असे जे तोंडी लावायचे पदार्थ आहेत ते आपण करू शकतो. तर तोंडी लावण्यामध्ये माझ्याकडे शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, लसूण चटणी, मिरचीचा ठेचा आणि सलाड, जे की आपण कांदा, टोमॅटो, गाजर, काकडी हे सगळं खातो. त्याच्यानंतर इथे डाळींचा प्रकार, तर याच्यामध्ये तू माझ्याकडे असते तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आणि उडीद डाळ. तर म्हणजे ह्या चारही डाळींमधलं आठवड्यातून एकदा दोनदा तरी डाळी म्हणजे होतातच. आता बाळ आहे त्याच्यामुळे तूर डाळ, मूग डाळ ही जास्त होते, नाहीतर मग मी काय करते, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ ह्या तिन्ही मिक्स डाळी लावते, त्यांची डाळ खूप छान बनते. तर हे सगळं झालं अशा प्रकारचं आठवड्याचं माझं नियोजन. तर आता बघा, तुम्हाला असं म्हणजे तुम्ही असं म्हणाल की आता सोमवारच्या पुढे तू भेंडी आणि मेथी लिहिली आहे तर तू भेंडी आणि मेथीच करणार का? तर असं नाही, हे मी फॉलो करणार, पण जर कदाचित माझ्याकडे भेंडीही नसेल, मेथीही नसेल आणि माझ्या म्हणजे माझ्या फ्रीजमध्ये कोबी आहे किंवा मग सोयाबीन आहे किंवा तोंडली आहे, गवार आहे, तर काय करायचं, ह्या ज्या भाज्यात ना ह्या आपण इथे ह्या दिवसाला ऍड करायच्या आणि मग ह्या ज्या भाज्यात ना त्या असं खाली दुसऱ्या दिवशी ऍड करायच्या. सेम कालवणाच्या याच्यामध्ये तसंच करायचं. एखाद दिवशी आपल्याकडं म्हणजे कडधान्य नसतील भिजवलेले तर मग डाळी करायच्या किंवा मग वांगे करायचं किंवा मग काहीच नसेल तर बटाट्याचं कालवण करायचं, शेवग्याचं कालवण करायचं किंवा मग साधी डाळ मूग, म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडे कडधान्य भिजवलेले नसतील त्यावेळेस आपण हे असे ऑप्शन वापरायचे किंवा दही झालं. त्याच्यानंतर इथे बघा खाली मी हे सगळे ऑप्शनला लिहिलेत. आता भात काही हा ऑप्शनला नाहीये, पण ठीक आहे चला. आठवड्यातून एकदा तरी माझ्याकडे मसाले भात होतो, म्हणजे पंधरा दिवसातून एकदा पकडा मसाले भात होतो. मसाले भात कधीतरी म्हणजे त्याच्या मसाले भात खाऊन कंटाळा आलाच तर मग कधीतरी डाळ खिचडी असते, जी की आपण डाळ भात तडका देऊन बनवतो, आणि साधा भात हा रोजच असतो, हा प्रत्येकाच्याच घरी असतो, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इथे अजून काही भाज्यांचे प्रकार आहे जे मी इथे ऑप्शन मध्ये लिहिलेत, जे मला म्हणजे वरती मी त्या लिस्टमध्ये लिहिले नाहीत. तर इथे बघा वांग्याचं भरीत आहे, हे मी कधीतरी करते. फरसबी आहे, ही मला आवडत नाही त्याच्यामुळे फरसबी पण मी कधीतरी करते. सुरणचे काप पण मी कधीतरी करते. कारलं मोस्टली असतं माझं आठवड्याच्या म्हणजे जे काही भाज्यांचं नियोजन आहे त्याच्यामध्ये कारलं असतं. आणि ऑप्शनला आहे शिमला. याच्यामध्ये अजून एक गोष्ट की वटाणा, म्हणजे वटाणा सीझन वाईज असतो, तर वटाणा तर बऱ्याचदा आपण बघा आपल्या घरामध्ये नुसती शिमला असेल तर शिमला बटाटा टोमॅटो असं करू शकतो, वटाणा बटाटा करू शकतो. म्हणजे ज्या काही यावरती मी भाज्या लिहिल्यात ना ह्यामध्ये तुम्ही आता इथे बटाटा लिहिला, इथं वटाणा बटाटा फ्लावर असं ऍड करू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इकडे मी लिहिले, तर रविवारच्या माझ्या मेनूमध्ये मोस्टली असतं दही कढी, नंतर म्हणजे दह्याची कढी, पनीरची भाजी किंवा आता हे बेसन रविवारी नसतं पण आठवड्यातून कधीतरी एकदा काहीच जर सुचलं नाही तर मग बेसन किंवा मग शेंगदाण्याचं बेसन. त्याच्यानंतर हे मशरूम, हे मोस्टली संडेच्या दिवशी. त्याच्यानंतर भजी, कधीतरी नाश्त्याला संडेला घरी म्हणजे संडेला सुट्टी असते तर मग भजी बनतात किंवा आठवड्यातून कधी असं वाटलंच तर भजी होतातच. त्याच्यानंतर हे बटाटा वडा, कढी जर केली तर बटाटा वडा लागतो. त्याच्यानंतर हे डाळ वडे ह्याचं मी कालवण करते आणि हे स्नॅक्ससाठी पण करते. आणि त्याच्यानंतर हे सगळ्यात साधा सोपा बेसन पोळा, तर हे मी ऑप्शनसाठी लिहिले की जेव्हा आपण ह्याच्यातलं एखादं कालवण करू आणि म्हणजे काहीच जर भाजीला नसेल तर जसं की तोंडी लावण्याची गोष्ट आहे, तसंच हे बेसन पोळा आहे की भाजी पाहिजेच असेल तर तशा वेळी आपण ही बेसन पोळा करू शकतो. तर अशा काही प्रकारे ना मी माझं छान असं म्हणजे टाइम टेबल आहे हे बनवून घेतलंय. तर ह्या टाइम टेबलमध्ये ना हे जरी तुम्ही ऑप्शनचे म्हणजे जे काही आहे हे नाही लिहिलं तरी आता हे वरती तुम्ही बघू शकता, प्रत्येक वाराच्या पुढे दोन दोन भाज्या आणि दोन कालवणाचे प्रकार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे इथे कडधान्य आणि डाळी पण आहेत, तर हेही आपण याच्यामध्ये ऍड करू शकतो. तर हे जे काही दोन आहे ना हे तुम्ही ठरवूनच ठेवा, जेणेकरून काय होईल माहितीये का, म्हणजे असं नाही की ज्या वाराच्या पुढे आपण जी भाजी लिहिली जे कालवण लिहिले तेच करायचं, तर त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे आपण जे आपल्याकडे अवेलेबल आहे तेही करू शकतो. पण शक्यतो असं फॉलो केलंच तर आठवड्याभरामध्ये एक पदार्थ आपला रिपीट होतही नाही आणि म्हणजे बऱ्याच वेळेला काय करायचं हे आपल्याला प्रश्नही पडत नाही, म्हणजे लवकर आपल्याला सुचतं. तर अशा प्रकारे मी माझी लिस्ट तयार केली. आणि हो, एक गोष्ट सांगाय एक गोष्ट सांगते की हे मी अगोदरपासून फॉलो नाही करत आहे, आता मी हे फॉलो करणार आहे. तर तुम्ही हे नक्कीच अशा प्रकारे तुमची लिस्ट बनवू शकता. आणि बऱ्याच म्हणजे कसं नॉन व्हेजिटेरियन लोक असतात, सो त्यांच्याकडे बुधवार झालं, शुक्रवार झालं, रविवार झालं, चिकन मटन किंवा अंडे वगैरे असं असतात. तर तुम्ही हे जे काही तुमचे वार आहेत त्या दिवशी तुम्ही तुमचे म्हणजे जे काही नॉन व्हेजिटेरियनचे पदार्थ आहेत ते तुम्ही ह्या लिस्टमध्ये ऍड करू शकता. आणि अशी ही एक लिस्ट बनवून ना छान अशी फ्रीजवरती किंवा फ्रीजच्या बाजूला चिटकून द्यायची. आणि काय करू असं प्रश्न पडला ना, कोणतीही याच्यातली एखादी भाजी म्हणजे भाज्यांची नाव वाचायची किंवा जे पातळ कालवणासाठी लिहिले त्यांची नाव वाचायची आणि जे काही आपल्याला आवडेल ते लगेच बनवायला घ्यायचं. सो अशा काही प्रकारची मी इथे लिस्ट बनवली आहे. I hope तुम्हाला ही फायदेशीर ठरेल. तर अशा पद्धतीने ना मी छान अशी इथे लिस्ट बनवून घेतली. आता मी हे पेज कट करणार आणि छान असं फ्रीजच्या बाजूला म्हणजे चिटकून देणार. ह्याच्यामुळे ना आठवड्याभरामध्ये म्हणजे रोज काय करायचं हा माझा प्रश्न सुटणारच आहे आणि हे मी फॉलो करणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही फॉलो करा आणि म्हणजे लगेच तुम्ही लिस्ट करा आणि आठवड्याभराचं जे काही नियोजन आहे ते तुम्ही अशा पद्धतीने करा. सो चला, हे किती वर्क होतं हे मी तुम्हाला पुढे माझे जे डेलीचे ब्लॉग असतील त्याच्यामध्ये मी नक्कीच सांगेल आणि हे शंभर टक्के वर्क होणार, कारण रोज आपल्याला हे आठवावं लागतं की काय करू काय करू. बऱ्याच डाळी आपल्या घरामध्ये असतात, बऱ्याचशा गोष्टी घरामध्ये असतात, पण त्यावेळेला आपल्याला सुचत नाही. जेव्हा ही लिस्ट एकदा आपण डोळ्या खालून घालू वाचू ना तर तेव्हा आपल्याला नक्कीच कळेल की अरे आपल्याकडे हे आहे, आपण हे करायला घेऊ. तर तेव्हा म्हणजे बराचसा ताण आपला कमी होईल. सो चला, प्रत्येक स्त्रीने किंवा प्रत्येक जी गृहिणी आहे तिने अशा प्रकारचं मॅनेजमेंट केलंच पाहिजे. बऱ्याचशा बायका असं मॅनेजमेंट करतात, पण ते मीही आता फॉलो करणार आहे. सो तुम्ही आता फॉलो करा. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगायला विसरू नका. पाठचे जे काही व्हिडिओ आहेत मॅनेजमेंटचे, बजेटचे, तर त्याला खूप छान असं सपोर्ट देताय तुम्ही, असाच सपोर्ट द्या. जर माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या खाली एक छानशी कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद. चला तर मग बाय बाय.